नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला श्री स्वामी समर्थ सारामृत अध्याय पहिला हा सांगणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. श्री स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील एक अत्यंत प्रभावी आणि चमत्कारी संत होते. त्यांचे मूळ नाव अज्ञात असले तरी त्यांच्या कार्यातून त्यांनी संपूर्ण भारतात आपली ओळख निर्माण केली. अक्कलकोट स्वामी म्हणून प्रसिद्ध असलेले हे महात्मा जनमानसात श्रद्धेचा विषय झाले. या अध्यायात त्यांच्या आगमनाचा, रूपप्राप्तीचा, वागणुकीचा आणि भक्तांवर केलेल्या कृपाप्रसादाचा विस्तृत उल्लेख केला आहे. स्वामी समर्थ महाराजांचा जन्म, बालपण, शिक्षण, गूढ जीवन आणि त्यांची अलौकिक प्रवृत्ती ही नेहमीच गूढतेने व्यापलेली आहे. काही ग्रंथानुसार ते श्री दत्तात्रयांचे परंपरेतले महान अवतार मानले जातात. अक्कलकोटमध्ये त्यांनी दीर्घकाळ वास्तव्य केले आणि हजारो लोकांच्या जीवनात परिवर्तन घडवून आणले. स्वामी समर्थ हे प्रथम कर्नाटकातील जंगलात प्रकट झाले. त्यांनी जंगलात तपश्चर्या केली आणि तेथून एक दिवस बाहेर पडले. जंगलातून बाहेर येताना त्यांच्या अंगावर फाटके वस्त्र, मोठे केस, रौद्र नेत्र आणि प्रचंड तेज होता. त्यांनी एका ठिकाणी मुक्काम घेतला आणि तिथे त्यांच्या कृपेचा प्रभाव लोकांना जाणवू लागला. त्यांच्या दर्शनानेच लोकांना मानसिक शांती लाभे. ते फारसे बोलत नसत, पण जेव्हा बोलत तेव्हा ते शब्द सत्य सिद्ध होत. कोणी त्यांच्याकडे अन्न, वस्त्र, नोकरी, रोगमुक्ती यासाठी येई आणि त्यांच्या चरणावर डोके ठेवून आशीर्वाद मागे, तेव्हा स्वामी अत्यंत सहजतेने त्यांच्या समस्या दूर करत. त्यांना केवळ भक्ताचा भाव आणि श्रद्धा हवी असते. स्वामी समर्थांचे शरीर अत्यंत बलिष्ठ होते. त्यांच्या शरीराची रचना आणि तेज हे सामान्य माणसाच्या पलीकडे होते. त्यांचा आवाज गर्जना करावा असा असे. त्यांच्या उपस्थितीत कोणत्याही प्रकारचा नकारात्मक प्रभाव टिकत नसे. त्यांना भूते, पिशाचे, अपस्मार, जडव्याधी, दृष्टदोष यांचे काहीही भय नसे. अनेक वेळा त्यांनी भक्तांच्या अंगातले दोष स्वतःवर घेतले आणि त्यांना मुक्त केले. स्वामींचा दिनक्रम अगदी विचित्र होता. कधी ते रस्त्यावर बसत, कधी झाडाखाली बसत, कधी कुणाच्या घरी बसत. ते कोणत्याही वेळेस कोठेही प्रकट होत. जेवणाचे, झोपेचे, बोलण्याचे कोणतेही ठराविक वेळापत्रक नव्हते. त्यांच्यासमोर कोणतीही भाषा, जात, धर्म याचा अडसर नसे. ते सर्वांना सारखेच पाहत. ज्या लोकांची श्रद्धा असे त्यांच्याशी ते खूप प्रेमाने वागत. स्वामी समर्थांनी अनेक भक्तांना त्यांच्या पूर्वजन्माची आठवण करून दिली. ते सहज एखाद्याला म्हणत, अरे तू गेल्या जन्मी काय केलं होतं हे आठवतंय का? आणि त्या व्यक्तीच्या डोळ्यात अश्रू यायचे. अशा असंख्य उदाहरणांमुळे लोक त्यांना दैवी अवतार मानू लागले. स्वामी समर्थांचं मुख्य स्थान अक्कलकोट येथे होतं.
तेथे त्यांनी अनेक वर्षे वास्तव्य केले. अक्कलकोट ही एक वेळची अत्यंत सामान्य जागा होती, परंतु स्वामी समर्थांच्या वास्तव्याने ती एक तीर्थक्षेत्र बनली. हजारो भक्त दूरवरून फक्त त्यांच्या दर्शनासाठीच येत. त्यांचं स्थान म्हणजे केवळ मंदिर नव्हतं, तर ते एक उपचार केंद्र होतं, जिथे लोकांना मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक आरोग्य मिळायचं. स्वामींच्या कृपेने अनेकांना दारिद्र्यातून सुटका झाली, कोणाला मूलबाळ प्राप्त झाले, रोगमुक्ती मिळाली आणि जीवनात शांती प्राप्त झाली. त्यांनी सांगितलेल्या गोष्टी नेहमी छोट्या पण अर्थपूर्ण असत. ते नेहमी म्हणत, भक्ती करा, अहंकार सोडा आणि देवावर निश्चय ठेवा. स्वामी समर्थांचा एक अतिशय प्रसिद्ध संवाद म्हणजे काय बी करू नकोस, मी आहे की. हा त्यांचा वाक्यप्रयोग भक्तांच्या मनाला इतका भावायचा की त्यामुळे त्यांचं सगळं दुःख विसरून जायचं. ते हे वाक्य अत्यंत प्रेमाने आणि आत्मविश्वासाने उच्चारायचे. स्वामी समर्थांनी अनेक वेळा रूढी, अंधश्रद्धा, भोंदूपणा याविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी भक्तांना सांगितलं, खरा धर्म हा श्रद्धा, प्रेम आणि से सेवा यातून प्रकटतो. त्यांचं जीवन म्हणजे एक संदेश होतं, परमेश्वरावर नितांत श्रद्धा ठेवा आणि त्याच्या मार्गावर चालत राहा. ते कोणालाही उपदेश करताना फार मोठी भाषा करत नसत. काही वेळा एका शब्दातच किंवा एखाद्या कृतीतून ते सगळा अर्थ समजावून सांगत. उदाहरणार्थ, एखादा माणूस त्यांच्याकडे येई आणि म्हणे, माझं जीवन अडचणीत आहे. ते त्याला म्हणत, मठात एक वेळ भाजी वाटून दे. आणि त्या कृतीतून त्या व्यक्तीचं जीवन बदलून जायचं. स्वामी समर्थ हे सर्वसामान्यांमध्ये देवत्व जागवणारे होते. ते म्हणत, तुमच्यातच देव आहे, त्याला जागवा. त्यांनी कोणताही पंथ किंवा संप्रदाय उभा केला नाही. त्यांचा उपदेश म्हणजे दया, क्षमा आणि प्रेम. त्यांच्या कार्यामुळे हजारो भक्तांचे जीवन समृद्ध झाले. अनेक राजे, महाराजे, सरदार, साधू, गृहस्थ, गरीब, श्रीमंत, स्त्रिया, वृद्ध सर्वजण त्यांच्या चरणांवर डोके ठेवून धन्य होत. त्यांना कोणत्याही प्रकारची प्रसिद्धी, संपत्ती, प्रतिष्ठा याची गरज नव्हती. ते फक्त भक्तांची सेवा आणि त्यांच्या उद्धारासाठी झटत. स्वामी समर्थांच्या कृपेचा परिणाम असा होता की अनेक वेळा त्यांनी दूर अंतरावर असलेल्या भक्तांवर देखील कृपा केली. एखादा भक्त संकटात असताना त्यांना कुठूनही ऊर्जा मिळायची आणि त्यांच्या घरात एखाद्या चमत्कारिक घटना घडायची. नंतर त्यांना कळायचं की स्वामींनी त्यांच्या रक्षणासाठी ही कृपा केली होती. अशा या महान संतांचा अध्याय पहिला म्हणजे त्यांच्या जीवनाची सुरुवात, रूप प्रकट होणे, भक्तांशी संवाद, कृपाप्रसाद आणि त्यांच्या अलौकिकतेची अनुभूती याचा साक्षात अनुभव आहे.
स्वामी समर्थ महाराज हे केवळ भक्तांवर वरदान देणारे नव्हते, तर ते योग्य वेळी योग्य गोष्ट शिकवणारे गुरु देखील होते. एखादा भक्त अज्ञानामुळे चुकत असेल, चुकीच्या मार्गाला लागलेला असेल, तर स्वामी त्याला फक्त आशीर्वाद देऊन मोकळे होत होत नसत. ते त्याला कठोर शब्दात पण प्रेमाने योग्य मार्ग दाखवत. काही वेळा ते कठोर वाटणारे वागणे करीत, पण त्यामागे असलेला हेतू फक्त भक्ताचा आत्मोद्धार हाच असे. ते म्हणायचे, तुला चांगलं व्हायचं असेल तर दुखणं सहन करावंच लागेल. त्यांनी अनेक भक्तांना आंतरिक शुद्धीकडे वळवलं. अनेक व्यसनी लोक जे दारू, जुगार, स्त्री व्यसनी यामध्ये बुडाले होते, ते त्यांच्यासमोर येताच मनोमन परिवर्तन पावले. स्वामी म्हणायचे, देवाच्या दारात आला आहेस, आता मागे फिरू नकोस. स्वामी समर्थ हे कुणालाही त्यांच्या जाती, वर्ण, लिंग, वय यावरून कधीच वेगळं वागवत नसत. एखाद्या गरीब स्त्रीला त्यांनी तितक्याच मायेने जवळ घेतलं, जितकं त्यांनी एखाद्या श्रीमंत सरदाराला. संवाद दिला. ते म्हणायचे, माझ्या दारात कोण आला हे महत्त्वाचं नाही, चांगल्या भावनांनी आला का ते बघतो मी. स्वामी समर्थांचा अजून एक महत्त्वाचा गुण म्हणजे क्षणात उदार पण क्षणात कठोर. जर कुणी अहंकाराने, गर्वाने किंवा खोट्या भक्तीने त्यांच्यापुढे आला तर ते त्याला लगेच ओळखून दूर करत. त्यांना खोटेपणा सहन होत नसे. ते म्हणायचे, देवाला फसवता येत नाही आणि माझ्या डोळ्यांना देखील नाही. अनेक भक्तांच्या आयुष्यात त्यांनी अनोखे चमत्कार घडवले. काहींना आजारातून मुक्त केलं, काहींना नोकरी दिली, संसार सुखाचा केला, मूलबाळ दिलं, याचं सुख दिलं. पण हे करत असताना ते कधीच मी केलं असं म्हणत नसत. उलट ते म्हणायचे, मी काहीच करत नाही, जे काय आहे तो वरचाच करतो, मी फक्त निमित्त आहे. त्यांचा एक प्रसंग आठवतो. एकदा एक गरीब शेतकरी त्यांच्याकडे आला. त्याच्या घरात अन्न नव्हतं. शेती दुष्काळामुळे उद्ध्वस्त झाली. तो रडत रडत म्हणाला, स्वामी, आता काही राहिलं नाही. स्वामींनी त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाले, म्हणूनच आलो ना मी. घाबरू नको, उद्यापासून तुझं नशीब बदलेल. आणि खरंच त्या शेतकऱ्याच्या शेतात पाऊस पडला, पीक भरघोस आलं आणि तो श्रीमंत झाला. अशा असंख्य घटना अक्कलकोट परिसरात आणि दूरदूरच्या गाव खेड्यांत घडल्या. म्हणूनच स्वामी समर्थ म्हणजे फक्त एक संत नाहीत, तर जीवनाचा अंधार असताना प्रकाश देणारे दीपस्तंभ आहेत. त्यांचा देह अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये समाधिस्थ झाला, पण भक्तांचं असं म्हणणं आहे की ते अजूनही त्यांच्या कार्यात सक्रिय आहेत. त्यांच्या पादुका, मूर्ती, मंदिर आणि खास करून श्रद्धेची नाळ यांच्यातून त्यांचं अस्तित्व आजही अनुभवता येतं. श्री स्वामी समर्थ महाराजांचा पहिला अध्याय म्हणजे त्यांच्या जीवनाचे. ते कोण होते, त्यांनी काय केलं आणि आजही लाखो लोक त्यांना स्वामी राजा म्हणतात, याचं हे ओघवत्या भाषेत रूपांतर आहे. त्यांच्या शिकवणीतून मूलमंत्र म्हणजे श्रद्धा ठेवा, सेवा करा आणि अहंकाराचा त्याग करा.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा पहिला अध्याय आपल्याला त्यांच्या अवताराचे, वागणुकीचे, भक्तांवरील कृपेचे आणि त्यांच्या आध्यात्मिक तेजाचे सुंदर दर्शन घडवतो. या अध्यायातून समजतं की स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, ते दिव्य शक्तीचे मूर्तिमंत रूप होते. त्यांच्या जीवनाचे आणि उपदेशाचे प्रत्येक वाक्य हे भक्तांसाठी मार्गदर्शनाचा दिवा आहे. त्यांनी दिलेली शिकवण आजही लाखो लोकांना जीवन जगण्याची दिशा देते. तर अशा प्रकारे स्वामी समर्थांचा हा अध्याय पहिला होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक
करा, कमेंट करा आणि स्वामी भक्तांना शेअर करा आणि असेच स्वामी समर्थ महाराजांबद्दल नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.